नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchenमध्ये. आज आपण नागपंचमी विशेष पुरणाच्या कानोट्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नागोबाच्या नैवेद्यासाठी या कानोट्या बनवल्या जातात. काठापर्यंत भरपूर पुरण घातलेल्या या पुरणाच्या कानोट्याची रेसिपी खूप सोप्या पद्धतीने शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची ते पाहू. सर्वात अगोदर आपल्याला डाळ शिजून घ्यायची. एखादं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला ही डाळ अगोदर धुवून घ्यायची. इथे मी 1 ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली. अगोदर डाळीतले काही खडे वगैरे असेल तर ते काढून घ्यायचे. डाळ 1-2 पाण्याने स्वच्छ हाताने अशी चोळून धुवून घ्यायची, म्हणजे डाळीवरती जे पिवळं पाणी आलेलं आहे ते काढून टाकायचे. डाळ धुतल्याच्या नंतर आपल्याला भिजत वगैरे घालायची नाही, थोडी निथळून घ्यायची, लगेच कुकरला घालून घेते. याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं. कुकरला डाळ पटापट शिजते, त्यामुळे इथे मी कुकरला लावून घेते. हवं तर तुम्ही पातेल्यामध्ये पण डाळ शिजून घेऊ शकता. डाळ बुडून पाणी अर्धा इंच वरती येईल इथपर्यंत पाणी घालायचं, किंवा ग्लासचं प्रमाण म्हटलं तर एका ग्लासला 3 ग्लास पाणी घालायचं. इतक्यामध्ये डाळ पण व्यवस्थित शिजते आणि वेळोणी पण निघतं. बऱ्याचदा डाळीवरती डिपेंड करतं, पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. पाणी जर कमी पडलं तर थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. डाळ चांगली मऊसूत शिजण्यासाठी 1 चमचाभर तेल घातलं, पाव चमचा हळद घातली. हळदीमुळे छान रंग येतो. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मध्यम आचेवरती 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरला 5 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर कुकर पूर्ण थंड करायचं, नंतर झाकण उघडायचं. तुम्ही ते पाहू शकता याच्यामध्ये वेळोणी पण आहे. तर चाळणीमध्ये हे पुरण आपल्याला ओतून घ्यायचं, म्हणजे वेळोणी वेगळं करायचं आणि डाळ वेगळी करायची, म्हणजे पटकन डाळ आपल्याला चाळणीवाटे बारीक करता येते. इथे तुम्ही पाहू शकता पुरण पण आपलं मस्त शिजलेलं आहे. आता हे वेळोणी मी दुसऱ्या एखाद्या पातेल्यामध्ये ओतून घेते आणि याच्यामध्येच आपण पुरण वाटून घेणार आहोत. चमच्यानं किंवा पेलेनं तुम्ही हे पुरण वाटून घेऊ शकता. अशा पद्धतीनं हे संपूर्ण पुरण आपल्याला याच्यावर बारीक करायचं. सेम पद्धतीमध्ये पुरण बारीक करून घेतलं. 1 कप हरभऱ्याच्या डाळीसाठी 1.25 कप साखर घालायची. इथे मी 1 ग्लास हरभऱ्याच्या डाळीसाठी 1.25 ग्लास साखर घालते आहे. इतक्यामध्ये पुरण छान गोड तयार होतं. पुरणाच्या पोळ्या जरी बनवत असला तरी पण पोळ्या पण छान गोड तयार होतात. जर गोड कमी आवडत असेल तर 1 ग्लास हरभऱ्याच्या डाळीसाठी 1 ग्लास साखर घातली तरी पण चालणार आहे. ही साखर या पुरणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने मी साखर चांगली मिक्स करून घेते. ही प्रोसेस खरे तर गॅसवरती करायला पाहिजे, पण अशा पद्धतीने मिक्स केल्याच्या नंतर गॅसवरती आपल्याला चांगला चटका देऊन घ्यायचं, पुरण चांगलं परतून घ्यायचं. फ्लेवर चांगला येण्यासाठी अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर घातलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक 10 ते 12 मिनिटासाठी पुरण चांगलं गॅसवरती परतून घ्यायचं. कानोट्यासाठीचं पीठ मळून घेऊ. इथे मी अंदाजानुसार गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला दुसरं कोणतंही पीठ घालायची गरज नाही. गव्हाचं पीठ आपल्याला सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं, त्यामुळे कणिक मऊसूद मिळते. खाताना त्या कानोट्या निब्बर लागत नाही, छान अशा मऊ मुलायम तयार होतात. कणकीमध्ये मोठे 2 चमचे तेल घातलं, तेलामुळे छान मऊसूद ही कणिक मळल्या जाते. सोबत चवीपुरतं मीठ घालायचे. आता कणिक थोडी हाताने चोळून घ्यायची, म्हणजे पिठामध्ये तेल आणि मीठ व्यवस्थित पसरलं जातं. नेहमीच्या कणकेसारखीच कणिक मळून घ्यायची. ही कणिक पण आपल्याला एक 10 ते 12 मिनिटासाठी भिजत ठेवायची, त्यामुळे कणिक पण छान मऊसूद भिजले जाते. तर सेम आपण पुरणाच्या पोळ्या जशी कणिक मिळवतो तशीच कणिक मळून घ्यायची. आता थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मी मळून घेते.
मस्त घट्ट पीठ मळून घेतलं. आता 10 ते 12 मिनिटांसाठी झाकण ठेवून बाजूला ठेवते. 10 ते 12 मिनिटांनंतर थोडंसं पाण्याचा हात घेऊन ही कणिक मी चांगली मळून घेतली. कणिक आपल्याला दाब देऊन चांगली मळून घ्यायची. एका चपातीचं पीठ असं सेपरेट करून घेतलं. पुन्हा एक दोन वेळेस आपल्याला असं चोळून घ्यायचं. याच्या बारीक बारीक लाट्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या, म्हणजे पारी पण याची पातळ झाली पाहिजे. एकंदरीत आपल्याला अगोदर लाट्या तयार करून घ्यायच्या, त्यानंतर ही पारी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ लावून घ्यायचं. दोन्ही अंगठ्याच्या साहाय्यानं वाटीसारखा आकार द्यायचा किंवा मग अशीच लाटी लाटली तरी देखील चालणार आहे. फक्त ही पारी आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची. तुम्ही इथे पाहू शकता, पातळ अशी पारी लाटून घेते मी. सुरुवातीला याच्या कडा लाटायच्या. कडा लाटल्या की ॲटोमॅटिक पारी ही पातळ व्हायला सुरुवात होते. तर एवढीच आपल्याला पारी लाटायची, खूप जास्त मोठीही लाटायची गरज नाही. आता या पारीमध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं. पुरणाला मी चांगला चटका दिला आणि थंड करून घेतलं. साधारण एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये पुरण घालायचं. की तो ही पारी पातळ असावी, कमी पीठ घेतलेलं असावं आणि पुरण थोडंसं जास्त घालायचं. पुरण घातल्याच्या नंतर पुरणाला थोडंसं चपटं करून घ्यायचं आणि दोन्ही ज्या अपोजिट साईडच्या कडा आहेत त्या एकमेकावर ठेवून घ्यायच्या आणि दोन्ही कडांना एकमेकांवर ठेवून घ्यायचं, थोडंसं दाबून घ्यायचं आणि चांगलं चिकटवून घ्यायचं, जेणेकरून हे पुरण बाहेर येणार नाही. आता या दुसऱ्या साईडच्याही कडा सेम पद्धतीमध्ये आपल्याला ह्या ठेवून घ्यायच्या, थोडंसं दाबून घ्यायच्या आणि चांगलं दाब देऊन चिकटवून घ्यायच्या. आता इथे तुम्ही पाहू शकता, मस्त अशी आपली कानोटी तयार झालेली आहे. सेम पद्धतीमध्ये मी पुढच्याही कानोट्या बनवून घेते. मस्त पातळ अशी पारी मी लाटून घेतली आणि भरपूर पुरण घातलं. पुन्हा आपल्याला अपोजिट साईडच्या कडा सील करून घ्यायच्या. त्यानंतर दुसऱ्या साईडच्याही कडा आपल्याला त्याच पद्धतीने सील करायच्या, चांगल्या पॅक करून घ्यायच्या, म्हणजे वाफवताना त्याचं पुरण बाहेर निघणार नाही. सेम पद्धतीने मी राहिलेल्या कानोट्या बनवून घेते. लगेचच या कानोट्या आपल्याला वाफवून घ्यायच्या. इथे मी अजून काही कानोट्या बनवून घेतल्या. ह्या कानोट्या आपल्याला वाफवून घ्यायच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही तळून घेऊ शकता किंवा ह्या पाण्यामध्ये शिजून पण घेतल्या जातात, पण ह्या वाफवलेल्या छान लागतात. पातेल्यामध्ये एक तांब्या भरून पाणी गरम करायला ठेवलं. पाणी हलकं गरम व्हायला सुरुवात झाली की याच्यावरती हे दुसरं जाळीचं पातेलं ठेवून घेते. एकंदरीत हे स्टीमर आहे, तर याच्यावरती आपण ह्या कानोट्या वाफवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे असं स्टीमर नसेल तर कढईमध्ये पाणी गरम करून मोदकाच्या चाळणीत देखील या कानोट्या बनवता येतील. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली कानोट्या चिटकणार नाही. आता हलकी अशी वाफ यायला सुरुवात झाली की एक एक कानोटे मी याच्यामध्ये ठेवून घेते. एक 10 ते 12 मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला हाय हीटवरती या कानोट्या चांगल्या वाफून घ्यायच्या, म्हणजे बाहेरची कणिक पण व्यवस्थित शिजल्या जाईल आणि कानोट्या मस्त खायला छान लागतील. आता झाकण ठेवलं, 10 ते 12 मिनिटासाठी या कानोट्याला आपल्याला चांगला हाय फ्लेमवरती शिजून घ्यायचं. एक 10 ते 12 मिनिटानंतर झाकण काढूया. बघा, इथे मस्त अशा कानोट्या शिजलेल्या आहेत आणि मस्त दुप्पट फुलल्या आहेत. तर एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायच्या. प्लेटमध्ये काढून घेतल्या. या कानोट्या खाण्यासाठी तुम्हाला वेगळं असं काही करायची गरज नाही, फक्त यावरती तूप घालून तुम्ही या कानोट्या खाऊ शकता. भरपूर पुरण घातलेल्या मऊ लुसलुशीत पुरणाच्या कानोट्या इथे करून तयार झालेल्या आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.